नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या राधिका आणि रुटीन या चॅनलमध्ये. चमचमीत अशी रेसिपी बघणार आहोत, ती म्हणजे पाणीपुरी. तर सर्वांना आवडणारे आहे. चला तर सुरुवात करूया. सुरुवातीला इथं मी 3 मस्त बटाटे घेतलेले होते, मोठे मोठे साईजचे, आणि त्यानंतर गूळ आणि चिंच गरम पाण्यामध्ये भिजवलेला होता. त्यानंतर मी ते रात्री चणे भिजवून ठेवले होते, हरभरे, ते सुद्धा मी भिजवून ठेवले होते. त्यानंतर मी त्याला शिजवायला टाकून दिले. बटाटे ते सोबतच टाकलं होतं एकाच कुकरमध्ये, वेळही वाचतो गॅसही वाचतो. त्यानंतर बघा इथे मी हिरवी मिरची घेतली होती बारीक आणि तिची पेस्ट करून घेतली होती. आणि ते आता असं पाणी टाकून टाकून मी सर्व चाळून घेत आहे. म्हणजे नाही का मिरची एका साईडला काढायची आणि ते तिखटपणाबरोबर पाण्यामध्ये त्याचा अर्क सर्व उतरून जातो. तर हे ऑप्शनल आहे, मिरची तुम्ही कोणती घ्यायची ती. तर बघा हिरवं पाणी, सॉरी तिखट पाणी तयार झालेलं होतं, मस्त कलर आलेला आहे हिरवा. आणि त्यानंतर मी त्याच्यात सुहानाचा पाणीपुरी मसाला घातला होता, चवीप्रमाणे मीठ टाकलेलं होतं आणि काळे मीठ असतं गावाकडे बघा खडे, ते सुद्धा मीठ टाकून घेतलं होतं. ते सुद्धा ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता. चव छान येते पाणीपुरीच्या याला. नंतर भरपूर अशी कोथिंबीर घेतली होती मी बारीक कट करून. त्यानंतर लगेचच मी त्याच चाळणीमध्ये चिंच आणि गूळसुद्धा त्याचा अर्क काढून घेत आहे. भिजवलेलं होतं ते 15-20 मिनिट आधी, तर छान मस्त स्मूथ झालेलं होतं. त्याचंसुद्धा कोळ काढून पाणी टाकून टाकून मी काढून घेत होते पूर्ण आणि ते नंतर टाकून द्यायचं. तर बघा पाणी आपल्याला हवं तसं आपण कमी जास्त प्रमाण करू शकता. इथंसुद्धा मी सेम पाणीपुरी मसाला टाकणार आहे, चवीप्रमाणे मीठ आणि एक ते काळं मीठ जे असतं ते टाकू शकतात, तर ते ऑप्शनल आहे, फक्त मीठ आणि पाणीपुरी मसाला नक्कीच टाका. आणि नंतर याच्यामध्ये सुद्धा मी कोथिंबीर टाकून घेतलेली होती बारीक कट केलेली, तर ती दाखवता नाही आली व्हिडिओमध्ये, पण मी टाकलेली होती कोथिंबीर. त्यानंतर बघा इथे बटाटे घेतलेले होते, मी मॅश करून घेतले होते आणि हरभरेसुद्धा शिजलेले होते, ते सुद्धा मॅश करून घेतले दोघं मस्त. त्याच्यामध्ये सुद्धा मी थोडंसं चिंच गुळाचं पाणी, मीठ आणि असं पाणीपुरीचा मसाला असं टाकून घेतलं होतं आणि ते मस्त असं मिक्स करून घेतलं. पाणी टाकायचं का नाही हे तुमच्या मनावर असतं, पण मला आवडतं थोडंसं स्मूथनेस येतो ते बटाट्याच्या मिश्रणाला, म्हणून थोडंसं मी पाणी टाकतच असते, चवही छान येते. लगेच मी इथे गॅसवर कढई ठेवलेली होती आणि त्यामध्ये तेल गरम टाकायला ठेवलेलं होतं. तर इथे पाणीपुरी मी तळून घेत होते. तर मी कच्चे जे असतात पाणीपुरीचं पॅकिंग मिळतं बघा मार्केटला, तर तेच मी आणून ठेवते, कारण की काय आमच्या घरी खूप म्हणजे सर्वांनाच पाणीपुरी आवडते, तर कधीही पटकन बनवता येते. अगदी सोपी साधी सोपी पद्धत आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि हो, आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. पाणीपुरी जर तुम्हाला आवडली तर नक्की ट्राय करून बघा अशी पाणीपुरी. तर बघा इथे मी सर्व असे हळूहळू सर्वच जेवढे मला लागणार होते तेवढे मी पाणीपुरीचे हे जे फुगे असतात ते तळून घेत होती. आणि तळल्यानंतर फायनल मग आम्ही मस्त पाणीपुरीचा आनंद घेतलेला. तर तुम्हीसुद्धा अशी पाणीपुरी तयार करून बघा आणि कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.